नमस्कार, आज एक भव्यदिव्य ओपनचं मैदान पार पडतंय कृषी मंत्री केसरी काजळ या ठिकाणी आणि या मैदानातील सर्व सेमी म्हणजेच 8 सेमी पोहणार आहेत. तर यामध्ये कोण कोण सेमीपासून फायनलसाठी पात्र झाले? सेमी क्रमांक 2चा निकाल. 2मध्ये मित्रांनो चेंडू आणि बादलचा जोड सेमीपासून फायनलसाठी पात्र झाला आहे. सेमी क्रमांक 3मध्ये सोन्या 2211 सेमीपासून फायनलसाठी पात्र. सेमी क्रमांक 4मध्ये मित्रांनो कॉकटेल आणि मुरुमचा सुंदर या सेमीमध्ये होता वर्सेस वादळ आणि पाखरे अशी काटेकी लढत झाली आणि या लढतीमध्ये निकाल घेतला आहे वादळ आणि पाखऱ्यांनी. सेमीफायनल 5चा निकाल बादल आणि महिब्या हा जोड सेमीपासून फायनलसाठी पात्र झाला आहे. आणि सेमी क्रमांक 8मध्ये मित्रांनो दोन गाड्यामध्ये काटाकीर अशी लढत झाली. एक म्हणजे विठ्ठल नानांची गाडी होती भुंगा आणि मेहरबान आणि दुसरी गाडी होती एक. अशा दोन गाड्यामध्ये काटाकी लढत झाली आणि निकाल घेतला विठ्ठल नानांनी म्हणजेच मेहरबान आणि भुंगाने. नक्कीच या सर्वच गाड्यांना फायनलसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. चला तर मग भेटू पुन्हा एकदा कारण अपडेट्स भन्नाटशा नवीन व्हिडिओमध्ये.